मायबापाच्या वरचं तुम्हाला स्थान देते मी. ताई, या गोष्टीत गप्प बसू नको तू. या गोष्टीत जर तू गप्प बसली तर हे तुझ्यावर खूप हावी होणार आहे. तर
हॅलो, नमस्कार. मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? शुभ सकाळ. आजचा व्हिडिओ तुम्हाला आजच येत आहे. सोबतच सांगेन, आज खूप छान अशी रेसिपी पण मी शेअर करणार आहे. पण जे आपण साईचं लावलेलं होतं ना, ते बाहेर काढलेलं होतं. तुम्ही जसं म्हणला तसं रात्रभर मी बाहेर काढून ठेवलं आणि सकाळी म्हटलं थोडंसं थंड व्हायचं पाहिजे म्हणून सकाळी आंघोळ वगैरे केल्यानंतर थोडंसं ठेवून दिलं एक अर्धा तास आणि पुन्हा त्याच्यानंतर ते भांडं बाहेर काढलेलं आहे. म्हटलं आज तरी निघतंय का बघूया. हाताने फेटून बघितलं, म्हटलं येईल. गेल्या वेळेला एक ताई म्हणली पाणी जास्त घातलं ताई, एवढं नको होतं, म्हणून पाणी न घालता फेटलं, ते काय आलं नाही. म्हणून मिक्सरला हे केलं तर हे झालं क्रीमी टाईप. तर वाटलं आणि पाणी कमी पडत असावं शक्यतो, म्हणून नॉर्मली पाणी जे आहे ते पण थोडंसं घातलं, पुन्हा <laughs> फिरवलं, पुन्हा काही नाही. जैसे ते फेसतंय फेसतंय म्हणजे फेस येतोयच नुसता, पण लोणी काही निघेना. शेवटी वैतागानं ना सगळं काढलं आणि गेल्या वेळेसारखं ना भांड्यात ठेवलं. वरचं वरचं वरती येतं, पाणी खाली राहतं. कधी वैतागानं असं झालं तर असं करा, नुसतं फेसच होतो, म्हणजे एक पावडर टाईपच तयार होतं ते. जसं आपण दूध पावडर वगैरे टाकल्यानंतर एक तयार होतं ना, तसंच ते तयार होतं. माहीत नाही, पण मी सांगते काय, कुठेतरी ती गोष्ट इतरांना जमते, मला जमत नसेल तर फॉल्ट माझ्यात आहे. छोटी असो मोठी असो, जी गोष्ट जोपर्यंत प्रॉपर येत नाही तोपर्यंत तिचा पिच्चा सोडायचा <laughs> नाही. त्यामुळे पुन्हा आणि साई लावण्यात येईल, काढण्यात येईल. तर बटाटा जो होता ना तो शिजवून घेतला. एकदम जास्त गीर शिजवायचा नाही, मीडियम शिजवायचा आहे, म्हणजे खिसला पण पाहिजे, व्यवस्थित मॅश झाला पण पाहिजे, अशा हिशोबानं खिसून ठेवलेला आहे. शिमला मिरची जी आहे ती एक घेतलेली आहे आणि ती कट करायची आहे. आवडत असेल तर घालू शकता, नसेल तर स्किप केली तरी पण चालेल, पण शिमला मिरचीने छान टेस्ट येते. सोबतच याच्यामध्ये कांदा, टोमॅटो. आता माझ्याकडे जे टोमॅटो संपलेले आहेत त्यामुळे मी टोमॅटो घातलेला नाही आहे. गाजर वाटलं तर ते पण तुम्ही बारीक खिसून घालू शकता. मी फक्त शिमला मिरची आणि कांदा घातलेला आहे. तुम्ही टोमॅटो घाला, गाजर घाला थोड्या थोड्या प्रमाणात. चीज जे आहे ना ते चीज आपल्याला याच्यामध्ये खिसून घालायचं आहे, अगदीच थोडंसं, कारण ऑलरेडी आपण आतमध्ये भरणार आहोत त्यामुळे खिसून मी घातलेलं आहे. पनीर घालणार आहे मी याच्यामध्ये. कोणी म्हणजे मक्याचं पीठ वगैरे घालतं, कोणी मैदा घालतं. मैदा तर थोडा आपण बाइंडिंगसाठी घालणारच आहे, पण याच्यामध्ये ना पनीर घातलं तर टेस्ट खूप छान येते. माझं घरचं पनीर जे आहे ते मी तयार केलेलं ते घालणार आहे. पिझ्झा मिक्स जो असतो ना तो, चिली फ्लेक्स, हे फक्त स्पायसीपणासाठी आणि चवीसाठी घातलेलं आहे, अन्यथा हिरवी मिरची जरी घातली तरी पण चालतं. पनीर घातलेलं आहे, जे घरचं पनीर जे होतं ना डीपला ठेवलं की त्याचा गोळा होतो, तो मी वापरलेला आहे. सोबतच कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर मात्र थोडीशी मी जास्त घातलेली आहे, कारण जास्त आहे पण माझ्याकडे आणि छान वाटतं जास्त कोथिंबीर टाकल्यानंतर चवीला. आणि एक चमच्याभर होईल एवढा मैदा, अगदी थोडासा मैदा घेतलेला आहे. थोडंसं मी टाकलेलं आहे मीठ, कारण ऑलरेडी बरेच पदार्थ टाकलेले असतात त्याच्यामध्ये मीठ असतं, जसं की चीज वगैरे याच्यामध्ये मीठ आहे.
काढून घेतलेला आहे आणि तीच कढई धुवून ठेवलेली आहे, तळून घेणार आहे. याला खूप सारी नावं आहेत, पोटॅटो चीज बॉल्स पण म्हणलं जातं. आपण जे देऊ ते बरेच जण वेगवेगळ्या पद्धतीने याच्यामध्ये काय काय ॲड करतात आणि नावं देतात. मैद्याचं पीठ जे आहे ना त्याच्यामध्ये हलकंसं मीठ घालून आहे ना थोडंसं पातळ पेस्ट बनवून घेतलेली आहे आणि 2 क्यूब मी घेतलेले आहे चीजचे. एवढं मोजरेला माझ्याकडे नाही त्यामुळे हे घेतलेलं आहे. कट करून घ्यायचं आहे आणि आपल्याला आत बॉलच्या आत केवढं केवढं घालायचं आहे आपल्या चवीनुसार तेवढं आपल्याला ते ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने एका ह्याच्यामध्ये मी जवळजवळ 9 पीस करून घेतलेले आहेत. गोळा घ्यायचा आणि बरोबर चपटा करून त्याच्यामध्ये एक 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 आपल्याला घालायचा आहे आणि बॉल जो आहे ना तो पूर्णपणे गोल करायचा आहे, ना चपटा ना काही. सगळे गोळे करून घेतल्यानंतर आपल्याला ना तर डीप करायचे असतात त्या मैद्याच्या पिठात. पण आता ब्रेड क्रम्स लागतं पण माझ्याकडे ते नाही, तर मी काय केलेलं होतं, खारी किंवा टोस्ट बटर जे काय असतं ना मिक्सरला फिरून घ्यायचं, त्याच्यामध्ये सुद्धा छान होतं, करून बघा. तर जे मैद्याचं आता पेस्ट बनवलेले आहे ना एक एक बॉल मी त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. याच्या जागी मक्याचं पीठ जरी वापरलं तरी पण चालेल. आणि जो काही आपण चुरा बनवून घेतलेला आहे ना त्याच्यामध्ये घुसळवायचा आहे. जर तुम्हाला हे आणि क्रिस्पी बनवायचं असेल ना तर डबल ही प्रोसिजर करायची. म्हणजे आता मी त्या ह्याच्यामधून चुऱ्यामधून काढले, पुन्हा एकदा त्या पिठात बुडवायचं आणि पुन्हा एकदा चुऱ्यात डबल जर केलं तर एकदम कुरकुरीत होतं. आणि तेलामध्ये मीडियम फ्लेमवर, जास्त हाय ठेवायचं. कसं होतं की मग वरनंच लगेच कलर बदलतो, आतून थोडंसं राहतं म्हणून. आणि व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, सॉरी तळून घ्यायचं. ओके, उरलेले जेवढे काय आहेत ते सेम पद्धत. आणि हे कधी पण मुलांना असं कधीतरी आपण देऊ शकतो. आता तुम्ही बघताय की कधी कधी आलटून पलटून देते. आता सुट्टीचे दिवस, जसं काल आज, आता उद्या लागला रविवार, उद्या एक सुट्टीचा दिवस आहे. बाकी रेग्युलर डबा जो असतो तो आपला हेल्दीचा असतो, त्याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी आपण भाज्या वगैरे ह्या त्या गोष्टी फळं वगैरे देतो. पण सुट्टीच्या दिवशी असं, आणि म्हटलं चला तुम्हाला पण रेसिपी होईल, नक्की करून बघा. जे काय घरातलं साहित्य असतं त्याच्यामध्येच. आता व्हिडिओमध्ये पुढं जाऊन बऱ्याचशा गोष्टींची मी उत्तरं दिलेली आहेत. ज्या ज्या गोष्टी जाणून घ्यायच्या होत्या त्या तर मी शेअर करणार आहे, पण व्हिडिओ मोठा होतोय म्हणून तो पार्ट जो आहे तो मी नेक्स्ट पण शेअर करणार आहे दुसऱ्या ह्याच्यामध्ये पण. पण या व्हिडिओमध्ये काही गोष्टींची उत्तरं मी दिलेली आहेत, ती माझ्या ताईंचा जो काही गैरसमज करवण्यात आलेला होता आणि त्यांच्या आलेल्या कमेंटवर मी बोललेले आहे. आणि सोबतच ज्या काही इतर कमेंट्स छोट्या मोठ्या असो तो पूर्ण बघा, म्हणजे कळेल तुम्हाला.
तर थोडासा नाश्ता केला आणि म्हटलं थोडंसं बोलावं तुमच्याशी, थोडंसं नाही थोडं जास्तच बोलेन मी. तर पहिली कमेंट जी येते ती जास्त करून ही येते की ताई मुंबईच्या आईचे व्हिडिओ येत नाही. तर मग मी ज्यांच्या कमेंटमध्ये म्हणजे ज्यांच्या कमेंट येतात त्यांना मी उत्तर देत असते की मुंबईच्या आईचे व्हिडिओ का येत नाहीत, कशासाठी येत नाहीत वगैरे, ह्या गोष्टी मी सांगितलेल्या आहेत. B12 जे आहे ते कमी झालं. दुसरी गोष्ट तिची शुगर वाढली, BP तिचा हाय, म्हणजे जसं तिनं सांगितलेलं आहे. आता हे बघा, कंटिन्युअली जे व्हिडिओ बघतात, म्हणजे ज्यांनी आमचे जेव्हापासून आम्ही जोडलो तेव्हापासूनचे व्हिडिओ बघितले, त्यांना कुठल्याही गोष्टीला मला उत्तर कधीच द्यावं लागत नाही. मला उत्तरं जी जास्तीत जास्त द्यावी लागतात ना, त्या नवीन ऑडियन्स, नवीन ताई ज्या आहेत त्यांच्यासाठी द्यावी लागतात. तर तिने सांगितलेलं आहे तिच्या कमरेचं ऑपरेशन झालं, तिच्या खूप हेल्थ इश्यू आहे, बऱ्याचशा गोष्टी तिने सांगितलेल्या पण नाही आहेत. कारण जसं आपण म्हणतो ना की जे सांगायोग्य आहे ते सांगितलेलं बरं, जे नाही ते नाही सांगितलेलं बरं. तसे हेल्थ इश्यू भरपूर सारे आहेत आणि त्या ज्या गोष्टी आहेत ना त्या जास्त झाल्या तिला, त्यामुळे तिला एक दिवसाआड एक असं जवळजवळ एक महिना इंजेक्शन आहेत. तुम्ही विचार करू शकता की तिला तेवढं ते सगळं कव्हर करायचं आहे आणि जे वाढलेलं आहे ते कमी करायचं आहे. खाण्यापिण्याचे प्रचंड प्रमाणात पथ्य दिलेले आहे. अशा सगळ्या गोष्टी असल्यामुळं तिला सध्या तब्येत महत्त्वाची आहे आणि तब्येत कमी करणं म्हणजे जे काय आहे प्रॉब्लेम ते कमी करणं गरजेचं आहे. आणि इंजेक्शन वगैरे जे काय आहे तिचं ते रुटीन चालू आहे, पण लवकरच ते तुम्हाला दिसेल, बोलेल, सगळं हे करेल. तर आता हे तर क्लिअर झालं की ती थोडा दिवस येणारच नाही आहे तिचे. आता बघायला मिळाली तर आपल्या रक्षाबंधनचा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्येच तुम्हाला बघायला मिळेल. ती येणार आहेत सगळीजण आणि मी खूप वाट बघते त्या दिवसाची. पॉईंटवर येते की परवा मला एक कमेंट पण आलेली होती, कमेंट इथं लावेन मी तुम्हाला. ते कमेंटवर मला बोलायचंच होतं की त्याने कसं बोललेलं आहे की तू खूप म्हणजे सक्सेस मिळालं सगळ्यांना, तू गोड गोड ताई म्हणून बोलतेस, मग तुझ्या जे मायबाप आहे त्या मायबापांच्या येणाऱ्या निगेटिव्ह कमेंट ज्या आहेत त्या ॲक्सेप्ट करायला शिक. तर येस, मी नक्कीच माझ्या मायबापांच्या ज्या कमेंट असतील त्या ॲक्सेप्ट करायला शिकेन, पण निगेटिव्ह त्यांच्या कमेंट नसतात. पहिली गोष्ट, माझे जे मायबाप जर तुम्ही म्हणता ना, माझे यूट्यूबमधले मायबाप जे आज एवढं सगळं म्हणजे बघतात, एवढ्या सगळ्या गोष्टी त्यांना दिसतात, तरी पण ते माझ्या पाठीशी खंबीर उभे आहेत आणि तरी पण ते मला सपोर्ट देतात ना, ते माझे मायबाप आहेत. निगेटिव्ह कमेंट करणारे मायबाप नाहीत. माझी पण यूट्यूब फॅमिली जे आता मायबाप तुम्ही म्हणता ना, ते माझे मायबाप हे आहेत. आणि मायबापाची जर उपमा जर त्यांना द्यायची झाली तर मी त्यांना देईन की ज्यांच्यामुळे इथं खंबीर उभी आहे ते मायबाप आहेत. निगेटिव्ह कमेंट म्हणजे काय असतं, एखादा चुकला, एखाद्याची चूक झाली, तुम्हाला काय दिसलं बिंदास बोला. आता माझ्या फ्रीजबद्दल मला खूप सारे सजेशन देण्यात आले, सोनाली असं नव्हे असं करा, काही जण बरोबर म्हणले, काही जण असं म्हणले तसं म्हणले, ते पण मायबापच, कारण का ते चांगलं सांगितलेलं आहे त्यांनी, ह्या गोष्टी अशा तशा. आता परवाच कमेंट होती की टिकली मधी लाव, भुवयाच्या ह्याच्यात लाव, खूप कमेंट असतात, मुलांसाठी असतात. मग त्याच्यामध्ये कधी कधी म्हणजे चूक झाली तर ते सांगतात, तर ते असतात मायबाप. जसं तुम्ही म्हणता ना की आता मायबाप ना की तुम्ही तुमची लाईन लिमिट, तुमची मर्यादा, तुम्हाला कुठं काय बोलायचं आहे कुठं काय नाही. आता ज्याने ज्याने ज्या कमेंट बघितलेल्या आहेत, ज्यांनी ज्यांनी कुठं कुठं, त्या सगळ्या माझ्या ताईंना माहीत आहेत की ते मायबाप आहेत का काय आहेत, पण माझ्या नजरेत कोण आहात ते सांगते, तुम्ही कोण आहात ते पण सांगते. तर तुम्ही आम्हाला आयुष्यामध्ये पुढे घेऊन जाण्यासाठी, म्हणजे माझा एक स्वभाव सांगते, मला जेवढं प्रेशराईज केलं जाईल, जेवढं मला बोललं जाईल, मी त्याच्या विरुद्ध कामं करणारी आहे. <laughs> म्हणजे कसं, आता तुम्ही जर एखाद्या गोष्टीला मला बोलला, एखाद्या गोष्टीला तुम्ही मला थोडंसं कुचकं बोलला, थोडंसं मनाला लागेल असं बोलला, किंवा थोडं का तुम्ही जास्त मनाला लागेल, जास्त त्रास देण्याजोगं जर तुम्ही बोलला तर एक लक्षात ठेवा, मी त्याच्या उलटं करते. <laughs> उलटं करते. मी त्या गोष्टीला कधी नाराज होऊन माझं काम मी कधीच थांबवणार नाही, माझं काम कधीच थांबणार नाही, मी कधीच मागं राहणार नाही आहे. मी तुमचं जे कमेंट आली ना त्याला उत्तर देते. तर तुम्ही माझ्यासाठी ती एक प्रेरणा आहात, तुम्ही माझ्यासाठी ते एक साधन आहात की मी पुढे जाण्यासाठी मी डबल एनर्जीने काम करणार. त्यामुळे मायबापपेक्षाही तुमचं स्थान खूप मोठं आहे. मायबापांचं स्थान जे आहे ना ते मला एका जागी म्हणतात ना की माझ्यावर काही प्रॉब्लेम आले, मला काही टेन्शन आलं, माझ्या आयुष्यातले सुख दुःख जे काय आहे त्या सगळ्या गोष्टीला ते मायबाप जे आहे ते म्हणजे माझ्याबरोबर असतात. आम्ही आहे तुझ्या पाठीमागं, तू बिंदास राहा म्हणणारे ते माझे मायबाप. मायबापाच्या वरचं तुम्हाला स्थान देते मी. त्यामुळे तुमचं ॲक्सेप्ट तर मी नक्कीच करेन, पण वेगळ्या पद्धतीनं. असो. आता सेकंड हे होतं की मला ह्या कमेंट आल्या, 3 कमेंट आल्या आणि तिसरी कमेंट अशी होती की ताई या गोष्टीत गप्प बसू नको तू, या गोष्टीत जर तू गप्प बसली तर हे तुझ्यावर खूप हावी होणार आहे. मला कमेंट अशी आली की ताई तू बोलली की आरूला वाढदिवसाला कपडे तू घेतलेली नाहीत बोलली, पण तू आदल्याच दिवसाच्या व्हिडिओमध्ये म्हणते की मी 320 रुपयेचा आरूला ड्रेस आणला शिवानीच्या सोबत असताना. तर तिनं ते मला पॉईंट क्लिअर केले. मी सुरुवातीला म्हणले असं का वकिलागत विचारायला लागलेत मला. नंतर दुसरी त्याच व्हिडिओमध्ये मला कमेंट आली त्याच दिवशी की ताई थोडंसं व्हिडिओ बनवताना ना विचार करून बनव, काही लोक टपूनच बसलेले आहेत. मग माझ्या डोक्यात आलं आणि मग तिसरी जी कमेंट होती ना ती बघा इथं लावलेली आहे, ही होती. मग मात्र म्हणलं की मला आत्ता उत्तर देणं गरजेचं आहे, तर सांगते मी काय झालेलं होतं. कारण हे बघा बऱ्याचशा गोष्टी ज्या असतात ना की जसं मी तुम्हाला काय म्हणत आले की काही गोष्टीला मी गप्प तर बसणारच नाहीये. तर सांगते काय झालेलं होतं की ज्या दिवशी म्हणजे सोमवार मंगळवार 2 दिवस मी तुम्हाला म्हटलं मीटिंग आहेत मुलांच्या, 2 दिवसात माझे तुम्हाला मी शेअर केलेला आहे की व्हिडिओ पण नाही काय नाही, छोट्या मोठ्या काय क्लिपा होतील त्या होतील, न होतील ती होतील, म्हणजे असं माझा काही व्हिडिओ झालेला नाही. 2 दिवस माझे गेले तिकडंच. बुधवार सोमवार मंगळवार झाल्यानंतर बुधवारी होता आपले एकादशी आणि त्या दिवशी आरूला ना व्हाईट कलरचा कुर्ता, जो व्हाईट कलरचा ड्रेस आहे ना वारकरी ड्रेस, तो घालून बोलवलेला, तो ड्रेस आणायचा होता. मग मी सागरला काय म्हणलं की कारण इथं ज्या एरियात आहे तिथं पण मिळतात, पण सागरला कसं म्हणलं की चांगला एखादा जर तू तिकडून येता येता मिळाला तर घेऊन ये कामावरनं. तर मला म्हटलं हो. आणि मग संध्याकाळी मंगळवारी संध्याकाळी ना सागरनं मला फोन केला, 7:30 वाजून गेलेला होता, 7:45च्या दरम्यान फोन केला. अगं म्हटलं मी घेऊन आलो असतो, पण मी जिथं आता कामाला जाणार आहे, काहीतरी एखादं जनावर वगैरे मेलेलं होतं, ते खड्डा खांदायला त्याला इमर्जन्सी बोलवलेलं होतं. तर मी म्हटलं तिकडं चाललोय आणि येईपर्यंत मला वेळ होणार, त्यापेक्षा एक काम कर तू आणि शिवानी जा, आणि जिथं आम्ही गाडी शिकायला जातो ना त्याच्या पलीकडे रोड आहे बघा, छोटंसं म्हणजे एकदम छोटंसं दुकान आहे, तर तिथं जा, तिथं मिळून जाईल तुला, कारण ते आणतात जसं सीझन जे असतात ना सीझनेबल ड्रेस वगैरे ठेवले जातात, तिथं जा आणि तुला मिळून जाईल, तुम्ही दोघी जावा. मग एक तर सोमवार मंगळवार मी दमलेली होती, थकलेली होती, आणि मंगळवार त्या दिवशी पण जाऊन मी आलेली होती मीटिंग वगैरे.
आणि मग माझ्या अंगात होता गाऊन. मी काय केलं होतं की म्हटलं आता जवळचे दुकान बंद होतील लवकर, म्हणून मग शिवानीला बोलवून घेतलं. तिचा आवरेपर्यंत वाजल्या 8:15, वेळ झालेला होता. आणि मग मी शिवानीला म्हटलं जाऊया, तर हो जाऊया म्हणली. मी काय केलं, गाऊन होता, मी काहीच आवरलं नाही, काहीच हे केलेलं नाही. गाऊन होता, त्याच्यावरती मी स्वेटर घातला, स्कार्फ होता जो आपला स्टोन म्हणतो आपण तो घेतला आणि आर्यनला घेऊन जाऊन मी तो ड्रेस घेऊन आले. कुठला? आषाढी एकादशीचा पांढरा कुर्ता, आषाढी एकादशीला लागणारा तो वारकरी ड्रेस जो होता तो. आता वारकरी ड्रेस 320 रुपये ते 300 350च्या आसपास येतो. ज्यांनी केलंय त्यांना माहीत. त्या गाऊनवरती आणि स्वेटर घालून गेली, त्याचा आणि बवाल नको म्हणून मी तो व्हिडिओ बनवला नाही का नाही. दुसऱ्या दिवशी त्याला तो ड्रेस घातला, मी त्याला पाठवलं शाळेला, तो शाळेला गेला. जाताना पण मला त्या दिवशी व्हिडिओमध्ये सांगायचं एवढं हे आलं नाही की बाबा हा काल नवीन आणलाय वगैरे, ती पॉईंट माझा राहिला. आणि मी पण एवढं हे काय केलं नाही, म्हटलं एवढ्याशा गोष्टीला एवढं काय. आणि बुधवारच्याच दिवशी बघितलेलं आहे की आम्ही पोरं वगैरे आली आणि बुधवारच्याच दिवशी मी तुम्हाला तो ड्रेस पण दाखवलेला आहे. म्हणजे शाळेतनं आरो आल्यानंतर तो चिखलातून घाण करून आला, त्यावेळेला मी बोललेले आहे की ह्या नवीन ड्रेसची आहे ना वाट लावली. शिवानी मी भाजीला जाताना आम्ही बार्गेनिंगवरनं विषय निघताना मी म्हणलं तिला की आम्ही काल 320 रुपये त्यांनी सांगताना 320 रुपये दिले. तर मग मला सांगा 320 रुपयामध्ये जर 13 वर्षाच्या मुलाचा जर ड्रेस येत असेल तर तुम्ही मला सांगा. आणि वाढदिवस म्हटल्यानंतर आपण काय करतो की थोडं का होईना एक 500 रुपये तर आपण म्हणतो की वाढदिवसाला 500 रुपयेपर्यंतचा ड्रेस घेऊया. तर तुम्ही मला सांगा की 320 रुपयाचा ड्रेस घेऊन मला वाढदिवसा दिवशी जर दाखवायचा नसता, 50,000चा आणलेला फ्रीज जर मला लपवायची गरज नाहीये, एवढं केलेलं जर लपवायची गरज नाही, तर त्या ड्रेसचं लपवून मला काय करायचंय. वाढदिवस मुलाला म्हटल्यानंतर एक 500 रुपयाच्या आसपास तरी विचार करतात की बाबा हा ड्रेस आपण घेऊ शकतो. आरूच्या वयाच्या मुलांना 320 येत नाही. आणि तो जो कुर्ता आहे ना त्या कुर्त्यांची प्राइस माहीत असेल बऱ्याच जणांना, तो कितीपर्यंत येतो, काय येतो. हा पॉईंट बरोबर घुमवून फिरवून जो आहे तो तुमच्यापर्यंत मांडला जातो. फक्त सांगणं एवढंच आहे की खूप साऱ्या गोष्टी ज्या असतात ना, एखाद्याला पटवून देण्यासाठी, एखाद्यापर्यंत त्या पोचवण्यासाठी खूप वेगवेगळ्या पद्धतीने मांडल्या जातात. आणि ह्या गोष्टींना मी कायम उत्तर देत राहणार, मी या गोष्टींना उत्तर देत राहणार. मला जेव्हा कमेंट येतील, मला जेव्हा माझ्या चॅनलवर त्या कमेंट येतील की बाबा ताई हा पॉईंट आहे, त्या पॉईंटवर मी बिनधास्त बोलणार, बिनधास्त उत्तर देत राहणार. कारण का जोपर्यंत माझ्या चॅनलपर्यंत त्या काही गोष्टी येत नाहीत तोपर्यंत मी काहीही करणार नाही. पण माझ्या चॅनलपर्यंत जर त्या काही गोष्टी येतील तर मी माझ्या जे काय म्हणजे माझ्या यूट्यूब फॅमिली आहे त्यांच्यासाठी मी कायम ह्या गोष्टी बोलत राहणार.
अजून एक, माझ्या ताईने कुठली अशी कमेंट करू नका की सोनाली तुला कुणालाही स्पष्टीकरण द्यायची गरज नाही, अशी कमेंट खरंच करू नका. का सांगते ताईंनो, तुम्ही जेवढं गप्प बसाल, तुम्ही जेवढं इग्नोर मारसाल ना, तेवढं समोरचा अतिप्रमाणात खोटं बोलायला सुरुवात करतो. म्हणूनच जिथल्या तिथं ज्या त्या गोष्टी घ्यायच्या. दुसरी गोष्ट, की त्याच दिवशी त्याच शॉपमधून मी आरूसाठी ना वाढदिवसाला सुद्धा ड्रेस आणू शकत होते. 700-800मध्ये सुद्धा मला तिथं मिळून गेला असता. पण तुमच्या दादाचं असं म्हणणं होतं की मी जेव्हा कामातून फ्री होईन, आपण ज्या शॉपमध्ये आरूसाठी मुलांसाठी कपडे घेतो, आता तुम्हाला माहीत आहे आम्ही कुठं घेतो, काय घेतो आणि कशी घेतो कपडे, तर तिथून आपण घेऊया. गौरी गणपती येत आहे, आपली खरेदी होणारच आहे, तेव्हासुद्धा आपण ती खरेदी करू शकतो. हा पॉईंट होता, त्यामुळे ड्रेस घेण्यात आला नाही. का तर घरामध्ये जे काय होतं त्याच्यावरतीच करा. दुसरी गोष्ट, तुमचे दादा कामाच्या ह्याच्यात असल्यामुळे तेवढा कुणाला वाढदिवसाचा ना त्या पोराला पण नव्हता. जी क्लिप आहे ती मी शेअर केल्यानंतर कळेल, मी ठेवलेली आहे ती जपून. असो, मी व्हिडिओचा एंड करते. आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.